छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यानमालेत दुसरे पुष्प गुंफताना आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत आणि धन्यकुमार टिळक यांनी आपले विचार मांडले.
महानगरपालिका मुख्यालय येथे 10 एप्रिल आणि 12 एप्रिल या दिवशी महात्मा ज्योतिबा फुले यांचे समाजकार्य आणि भारतीय राज्यघटनेतील प्रशासन या विषयांवर व्याख्याने आयोजित करण्यात आले होते. यावेळी स्मार्ट सिटी उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा घनकचरा व्यवस्थापन कक्ष प्रमुख महानगरपालिका रवींद्र जोगदंड यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांचे समाजकार्य या विषयावर मार्गदर्शन केले. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व्याख्यान कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी व्याख्याते धन्यकुमार टिळक, रवींद्र जोगदंड, अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, संतोष वाहुळे, शहर अभियंता AB Deshmukh, आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा, उपायुक्त अंकुश पांढरे, मुख्य लेखा परीक्षक शिवाजी नाईकवाडे, सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर, सांस्कृतिक अधिकारी शंभू विश्वासू, अधिकारी कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
2 ते 3 लाख जनसमुदाय होता आणि त्यांनी पुन्हा विशेष करून महिलांना संबोधित केलं. आणि महिलांना संबोधित करताना बाबासाहेब म्हणतात की तुम्ही शिक्षणाचा ध्यास धरला पाहिजे, मुलांना शिकवलं पाहिजे. त्यांच्या ओळी वाचतो मी, चारच ओळी आहेत, त्यावेळेला म्हणलेली गोष्ट आहे. बघा, स्वच्छ राहण्यास शिका, सर्व दुर्गुणांपासून मुक्त राहा, तुमच्या मुलांना शिक्षण द्या, हळूहळू त्यांच्या मनात महत्वाकांक्षा जागृत करा, ते थोर पुरुष होणार आहेत असे त्यांच्या मनावर बिंबवा. हा कोणाचा विचार आहे? आठवतोय का जरा? हा जिजाऊंचा बाणा आहे. हा शिवबाला लहान असतानापासूनच जिजाऊ राजे म्हणत होते. अरे मला राजे म्हटलं जाते, मी राजा होणारच. आपण चांगल्या चांगल्या नावाचा सुद्धा अपभ्रंश करून घरामध्ये त्याच्या नावामध्ये बिघाड करून टाकतो. ही शिकवण आहे हो, बरोबर आहे की नाही? राहुल नाव असलं तर राहुल्या म्हणतात आपल्याकडे.
जाता येईल, सर्वांना न्याय कशा पद्धतीने देता येईल या अनुषंगाने प्रत्येक आमचा कामामध्ये हा जय भीमचा हा रेषा लिहिलेला असतो. आणि मी किती जे मोठे ग्रंथ आहे या सर्व ग्रंथाचा सार जे आहे ते कॉन्स्टिट्यूशन, आणि हा कॉन्स्टिट्यूशनचा सारखं मला प्रेरणादायी पुस्तक आहे, ज्यामध्ये फार महत्त्वाची अशी गोष्टी आहेत.
आणि कालाप्रमाणे काही गोष्टी बदलल्या, काही गोष्टी बदलत राहावा हे डॉक्टर बाबासाहेबांनीच सांगितलं. काही गोष्टी कालाप्रमाणे बदलत राहणे आणि त्या कुठलाही जाती, धर्म, लिंग असे भेदभाव न करता सर्वांना एक समानताने, एक मानवत्वाने बघण्याचा ते दृष्टिकोन दिलेला हा व्यक्तिमत्वाचा आज व्याख्यानमालासाठी आज टिळक सर आलेला आहे. आज जोगदंड सरांनी फार कमी त्याच्यामध्ये प्रस्तावना करून संपवलं, परंतु त्यांचं मी व्याख्यानं खूप ऐकलेलं आहे. आता टिळक सरांचं पण ऐकायचं होतं. होपफुली they will record आणि मी माझ्या वेळाप्रमाणे मी बघून घेईन. बट नक्कीच मी आज जे संघटनांनी अशा पद्धतीचं या ठिकाणी आयोजन केलं, मी संघटनांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचा विचारांचा वारसा प्रत्येक कर्मचारी, इथं बसलेल्या सर्व व्यक्तींमध्ये, त्यांच्या परिवारामध्ये रुजवेल असे मला विश्वास आहे. मी एवढंच या ठिकाणी सांगतो आणि परत एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय भीम.
धन्यवाद सर.